टीम इंडिया लीग स्टेजमध्ये एकही मॅच हरली नाही आणि चॅम्पियन्स ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये गेली. त्यानंतर सेमीफायनलमध्ये टीम इंडियानं ऑस्ट्रेलियाला सहज हरवलं आणि मग फायनल गाठली. ही फायनल होईल न्यूझीलंड विरुद्ध. पण भारत न्यूझीलंड मॅच होण्याच्या आधीच टीम इंडियावर टीका झाली. टीका करणाऱ्यांमध्ये आजी माजी प्लेयर्स होते. न्यूझीलंडच्या kane williamson आणि rachin ravindra चं म्हणणं होतं की टीम इंडिया त्यांच्या सगळ्या मॅचेस दुबईच्या ग्राउंडवर खेळते, याचा त्यांना फायदा होतो. तर साऊथ आफ्रिकेच्या डेव्हिड मिलरचं म्हणणं होतं की दुबई लाहोर असा प्रवास करून आम्ही थकलोय, फायनलमध्ये माझा पाठिंबा न्यूझीलंडला असेल. माजी क्रिकेटर्सपैकी बऱ्याच जणांनी टीम इंडिया कशी दुबईलाच खेळते, त्यांच्या हिशोबानं सगळे टुर्नामेंट प्लॅन केली आहे असे अनेक आरोप केले. ICC म्हणजेच BCCI अशी टीका सुद्धा झाली. पण चॅम्पियन्स ट्रॉफी खरंच टीम इंडियाच्या सोयीनुसार आयोजित करण्यात आली का? टीम इंडियाला प्रत्येक वेळी ICCच्या मॅनेजमेंटचा फायदा मिळतो का? नेमकं सत्य जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये या सगळ्या वादाला सुरुवात का झाली ते बघूयात. तर चॅम्पियन्स ट्रॉफीचं ऑफिशियल यजमानपद आहे पाकिस्तानकडे, पण भारत सरकारनं टीम इंडियाला पाकिस्तानात जाण्यासाठी सुरक्षेच्या कारणावरून नकार दिला. त्यानंतर हायब्रिड मॉडेलची चर्चा झाली आणि टीम इंडिया आपल्या सगळ्या मॅचेस दुबईमध्ये खेळेल हे ICCनं नक्की केलं. आता ICC tournament host कुणी करायची हे ठरवण्याचे अधिकार ICCला असतात, पण त्या स्पर्धेतल्या कुठल्या मॅचेस कुठल्या ग्राउंडवर होणार हे संबंधित क्रिकेट बोर्डला ठरवता येतं. टीम इंडियानं आपण पाकिस्तानमध्ये खेळायला येणार नाही हे नक्की केलं तेव्हा ICCच्या मध्यस्थीनं मॅचेसचं ठिकाण ठरलं दुबई. त्यात असंही ठरवण्यात आलं की जर टीम इंडिया चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनल सेमीफायनलमध्ये पोहोचली तर या नॉकआउट मॅचेस सुद्धा दुबईमध्येच होतील. त्यानुसार घडलं सुद्धा. मग या सगळ्यात प्रॉब्लेम कुठे आला तर मॅनेजमेंटमध्ये. ग्रुप ए मधून भारत आणि न्यूझीलंड या दोन टीम सेमीफायनलसाठी क्वालिफाय झाल्या होत्या, पण शेवटची लीग मॅच त्यांचीच असल्यानं कोण कुठल्या पोझिशनवर क्वालिफाय झाला आहे हे नक्की नव्हतं. टीम इंडिया 4 मार्चला दुबईमध्ये सेमीफायनल खेळेल हे ठरलेलं, पण पोझिशन ठरलेली नसल्यानं मॅच आफ्रिकेविरुद्ध होईल की ऑस्ट्रेलियाविरुद्ध हे मात्र नक्की नव्हतं. त्यामुळं ICCनं या दोन्ही टीम्सला दुबईमध्ये बोलवून घेतलं. भारत न्यूझीलंड मॅचचा रिझल्ट भारताच्या बाजूने लागला आणि ऑस्ट्रेलियाविरुद्ध भारताची सेमीफायनल ठरली. साहजिकच दुबईला आलेल्या आफ्रिकेला पुन्हा लाहोरला जावं लागलं आणि तिथं न्यूझीलंडशी खेळावं लागलं. यावरूनच डेव्हिड मिलरनं टीम इंडियावर अप्रत्यक्षपणे टीका केली. पण समजा PCB आणि ICCनं मॅचेसचं शेड्यूल ठरवताना शेवटची लीग मॅच भारताची ठरवली नसती किंवा लीग मॅच आणि सेमीफायनलमध्ये अंतर ठेवलं असतं तर हा प्रश्न उद्भवलाच नसता.
जे करणं PCBला शक्य होतं. पण मॅनेजमेंटमध्ये घोळ झाला आणि आफ्रिकेच्या पराभवाचं खापर विमान प्रवासावर आणि अप्रत्यक्षपणे टीम इंडियावर फुटलं. टीकेचा आणखी एक सूर असा आहे की टीम इंडिया सगळ्या मॅचेस दुबईमध्ये खेळतंय, ते पाकिस्तानमध्ये आलेच नाहीत. एकाच ग्राउंडवर खेळण्याचा त्यांना फायदा होतोय. आता जर टीम इंडिया पाकिस्तानमध्ये गेली असती तर पाकिस्ताननं सुरक्षेच्या दृष्टीनं टीम इंडियाच्या सगळ्या मॅचेस एकाच ग्राउंडवर खेळवण्याचा निर्णय घेतला होता. म्हणजेच जे ॲडव्हान्टेज टीम इंडियाला दुबईमध्ये खेळताना मिळत असल्याची चर्चा आहे ते टीम इंडिया पाकिस्तानमध्ये खेळली असती तरीही मिळालंच असतं. त्यामुळं पाकिस्तानातला सुरक्षेचा विषय ऐरणीचा ठरला. पाकिस्ताननं आपण निर्धोकपणे चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन केलं असा दावा केला असला तरी स्पर्धा सुरू असताना पोलिसांचं निलंबन, मशिदीत झालेले स्फोट याची चर्चा झालीच. थोडक्यात जरी टीम इंडिया पाकिस्तानमध्ये गेली असती तरी एकाच ग्राउंडवर खेळण्याचा ॲडव्हान्टेज मिळालंच असतं. आता आणखी एक टीका म्हणजे फायनल आणि सेमीफायनल कुठे होणार हे माहीत असल्यानं टीम इंडियाला फायदा झाला. तर यात विषय असा आहे की 2023च्या वन डे वर्ल्ड कपसाठी जेव्हा पाकिस्तानची टीम भारतात आली तेव्हा सेमीफायनलसाठी पाकिस्तान क्वालिफाय झालं तर सेमीफायनल कुठं होईल, फायनल कुठं होईल हे नक्की करण्यात आलं होतं. पाकिस्तानची टीम हैदराबाद, कोलकाता, चेन्नई, बँगलोर आणि अहमदाबाद अशा मोजक्याच ग्राउंडवर खेळली. त्यातही काही ग्राउंड्सवर त्यांच्या दोन दोन मॅचेस झाल्या, पण पाकिस्तानला याचा फायदा घेता आला नाही आणि त्यांची टीम सेमीफायनलला गेलीच नाही. हेच टीम इंडिया मात्र आपली प्रत्येक लीग मॅच वेगळ्या व्हेन्यूवर खेळली. दुबई लाहोर या प्रवासाला जितका वेळ लागेल त्याच्यापेक्षा जास्त प्रवास टीम इंडियानं 23च्या वर्ल्ड कप दरम्यान केला होता. पण टीम इंडिया लीग मॅचेसमध्ये अजिंक्य राहिली आणि सेमीसुद्धा जिंकली. यात होम ॲडव्हान्टेजचा विषय असला तर ते पाकिस्तानला यंदाच्या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये होतं, ज्याचा त्यांना फायदा घेता आला नाही आणि ते लीग स्टेजमधूनच चॅम्पियन्स ट्रॉफीच्या रेसमधून बाहेर पडले. बाकीच्या टीम्सबद्दल हीच गोष्ट बोलायची झाली तर चॅम्पियन्स ट्रॉफी होण्याआधी साऊथ आफ्रिका, न्यूझीलंड आणि पाकिस्तान या तीन टीम्समध्ये पाकिस्तानमध्येच ट्राय सिरीज झाली होती. त्यामुळं या टीम्सला पाकिस्तानच्या वातावरणाशी, तिथल्या पिचेसशी जुळवून घ्यायला वेळ होता. याचा फायदा या दोन्ही टीम्सला सेमीफायनल गाठताना झालाच. थोडक्यात कुठल्या ना कुठल्या प्रकारे ॲडव्हान्टेज प्रत्येक टीमला मिळालं होतं, फक्त टीम इंडियानं मॅचेस जिंकून दाखवल्या. आता टीम इंडियाला प्रत्येक वर्ल्ड कपला असं ॲडव्हान्टेज मिळतं का, तर नाही. 2024च्या T20 world कपसाठी टीम इंडिया काही मॅचेस अमेरिकेत आणि नंतर वेस्ट इंडिजमध्ये खेळली. दोन्हीकडच्या प्लेईंग कंडिशन्स वेगळ्या असल्यानं कुठल्या पिचवर कुठला प्लेअर चालेल याचाही विचार करून टीम निवडावी लागली होती. त्यातही टीम इंडिया लीग मॅचेस एकाच ठिकाणी खेळली, पण सुपर 8च्या मॅचेस वेस्ट इंडिजमध्ये वेगवेगळ्या ग्राउंड्सवर झाल्या. सेमीफायनलच्या आधी टीम इंडियाला जास्तीचं ट्रॅव्हल करावं लागलं. त्यात सेमीफायनलचा व्हेन्यू ठरलेला, रिझर्व्ह डे सुद्धा नव्हता. त्यामुळं जर तरच्या गणितावर मॅचेस न नेणं हे आव्हान सुद्धा टीम इंडियासमोर होतं आणि ते प्रत्येक आव्हान पार करून टीम इंडियानं वर्ल्ड कप खेचून सुद्धा आणला. अर्थात टीम इंडियाला शेड्यूल ठरवण्यात किंवा मॅचेसचे व्हेन्यू ठरवण्यात काहीसा अप्पर हँड मिळतो ही वस्तुस्थिती आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्येही टीम इंडियाच्या मॅचेस रविवारीच आहेत. 2023च्या वन डे वर्ल्ड कप वेळीही त्या रविवारीच होत्या. याचा फायदा टीमला काहीशी जास्त विश्रांती घेण्यामध्ये मिळतो. पण हे गणित BCCI नाही तर ICC लावते, ज्याचं कारण आहे रेव्हेन्यू. 2007मध्ये वेस्ट इंडिजमध्ये वन डे वर्ल्ड कप होता. त्यावेळेस टीम इंडिया लीग स्टेजमधूनच बाहेर पडली आणि त्यानंतर वर्ल्ड कपचा TRPच कमी झाला. त्यानंतर ICCनं वर्ल्ड कपचा फॉर्मॅट चेंज केला आणि राऊंड रॉबिन पद्धतीनं मॅचेस व्हायला लागल्या. म्हणजेच प्रत्येक टीम प्रत्येक टीमसोबत खेळायला लागली. प्रत्येक टीम कितीही खराब खेळली तरी किमान 9 मॅचेस खेळणारच हे नक्की झालं. हेच गणित चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये आणखी टाईट होतं, कारण प्रत्येक टीमला इथं 3 मॅचेस खेळायला मिळतात. साहजिकच यात भारत पाकिस्तानला एकाच ग्रुपमध्ये ठेवून भारताच्या मॅचेस सुट्टीच्या दिवशी ठेवून ICC आपले खिसे भरायला बघते, कारण त्यांना खर्च भरून काढायचा आहे आणि जगाचं क्रिकेटसुद्धा चालवायचं आहे आणि त्यांना सगळ्यात जास्त रेव्हेन्यू देण्यात टीम इंडिया पहिल्या नंबरला आहे. आता या सगळ्यात कन्क्ल्युजन काय निघतं, तर जिथं ICC tournament होणार असते त्या होस्ट टीमला याचा फायदा मिळतोच, पण सोबतच त्या भागातल्या किंवा त्या खंडातल्या टीमलाही ॲडव्हान्टेज असतं. आता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या मॅचेस जगभरात वेगवेगळ्या ठिकाणी होतात, पण फायनल होते इंग्लंडला. आत्तापर्यंत वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकली आहे ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडनं. हारलेली टीम आहे भारत. साहजिकच ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडला इंग्लिश कंडिशन सवयीच्या आहेत, तर भारतासाठी कठीण. पण 2 वर्ष मेहनत घेऊन हारलेल्या टीम इंडियानं याबद्दल कधी तक्रार केली नव्हती, कारण हारण्याची कारणं परफॉर्मन्समध्ये असल्याचं टीम इंडियानं मान्य केलं. बाकीच्या टीमनं कारणे लिहामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवले. असो, आता विषय फायनलचा आहे आणि आता कारणं देऊन कोणालाच चालणार नाहीये. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलबद्दलचा तुमचा अंदाज कमेंट करून नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.